काँग्रेस आमदार प्रणिती शिंदे या सोलापूरच्या जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील पेनूर गावाच्या भेटी दौऱ्यात होत्या. प्रणिती शिंदेंनी पेनूर गावात दाखल होताच मराठा समाज बांधवांनी घेराव घातला. प्रणिती शिंदेना अडवून मराठा समाजाला अद्याप कुणबी दाखले न मिळाल्याची तक्रार केली. यानंतर तक्रारीला दखल घेत आमदार प्रणिती शिंदेंनी प्रांत अधिकाऱ्यांसोबत फोन लावला. तसेच प्रांत अधिकाऱ्यांशी बोलून मराठा बांधवांना कुणबी दाखले का मिळाले नाही अशी विचारणा केली. फोन लावल्यानंतर प्रांत अधिकाऱ्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिल्याने मराठा बांधवांनी प्रणिती शिंदे यांचे यावेळी आभार मानले आहे.
प्रांताकडे थांबले.
इकडून इथून टिप्पणी मोहोळ तहसीलमधून टिपण्या गेले, तिथं जानेवारी पासून गेलेत, एकाही ह्याच्यावर टिपणीवर सही केली नाही त्यांनी.
प्रांत प्रांत
आता एकतीस तारीख शेवट मुदत आहे पोलीस भरतीची. विद्यार्थ्यांनी कधी त्याचं दाखले काढायचे परत? नॉन क्रिमिनलला जातीचा दाखला लागतोय.
काय ते प्रांतचं नाव काय?
दाखल्यावर खाडाखोडा करायचे बी काम यांनी केले ते.
नवीन आलेत, नवीन.
हा, ते तेच महत्वाचे आहे ते.
इतापे ना, सचिन इतापे. इतापे हे काय, कोणत्या गावातून आलं इतापे? हे इतापे कोण?
मोहोळ प्रांत
थोडं लांब लांब या दादा, पुढे या. प्रांत साहेब, आता मी पेन्नूर गावात आहे. इथे कुणबीचे दाखले पण सोडले नाहीयेत.
जानेवारी पासून पेंडिंग आहे.
हो, मोहोळ तालुका पेन्नूर गाव, कुणबीचे दाखले जानेवारी महिन्यापासून सोडलेच नाही आहेत. हे काय शासनाचा दबाव एवढा आहे की तुमच्यावर का? हा हा नाही नाही, इथे कोणालाच मिळाले नाही आहेत. एक काम करा प्रांत साहेब, आता आपण तुम्हाला माहिती तुमच्यावर पण दबाव तंत्र हे सगळे भाजपची लोक वापरतात. आता ह्या पेन्नूर गावाचे जेवढे कुणबी दाखले आहेत ते सगळे दोन दिवसात तुम्ही दिले पाहिजेत. मी येणार आहे वाटप करायला.
धन्यवाद, धन्यवाद.
कोणाकडे? हा, काय कोण तुम्ही त्यांना घ्या कॉन्फरन्सवर, कॉन्फरन्सवर घ्या.
अहो, आम्ही जा प्रांत ऑफिसला जाऊन आलो मॅडम.
जाऊ दे, प्रांत साहेबांचं बोलणं बी जाऊ दे जरा समाजापर्यंत. त्यांचा आहे का वर्ण दबाव आहे, कोणी काय करते ते.
त्यांचा बाबा तसंच आहे, दुसरं काय नाही आहे.
हा,
सगळ्या अधिकाऱ्यांवर.
अहो, एकतीस तारीख शेवट आहे पोलीस भरतीची. विद्यार्थ्यांनी कधी प- अर्ज भरायचे?
आमची माती झाली झाली मागच्याची कशाला, आमची भरतीची वय गेलीत निघून.
अहो ते समांतर आरक्षणाच्या वेळेस पण मी तुमच्या सोबत होती, आठवतं का ते पोलीस भरतीचं? हॅलो, हा नमस्कार. हॅलो, मी प्रणिती शिंदे बोलते. नमस्कार. मी आता पेनूर गावात आहे, मोहोळ तालुका. इथे कुणबी दाखले पण जानेवारी महिन्यापासून सोडले नाही आहेत. तुम्हाला याची काय माहिती नाहीये का? नाही, फॉलोअप बिलोअपचा जमाना गेला सर. हे एवढं तीव्र विषय आहे पूर्ण maharashtraत. कुणबी दाखले पण तुम्ही देत नसाल तर कसं चालेल? मग काही दबाव तंत्र आहे का काय? मग कुठे जायचं लोकांनी? मग जर प्रशासनच असं हताश होऊन बोलत असेल तर नाही, हे शक्य नाही ना. एक काम करा, तुम्ही दोन दिवसात हे कुणबी दाखले, हा हा तुम्ही करून घ्या. दोन दिवसात हे झालं पाहिजे प्लीज. मी स्वतः फॉलोअप घेणार आहे. हा, नाहीतर मग काहीतरी वेगळं करावं लागेल, मग मला तुम्ही दोष नका देऊ. शंभर टक्के पेनूर गावचे दोन दिवसात कुणबी दाखले ज्या दिवशी होतील मला फोन करून सांगा. दोन दिवस. ओके ओके ठीक.